Good morning sir. मी आरती गरुड, karad, तुमचीच विद्यार्थिनी. मी मध्ये मेसेज केला होता की मी आता एप्रिल महिन्यात रिटायर होणार आहे. त्यामुळं डोक्यात होतंच की काहीतरी करायचं आहे. मग समुपदेशन जवळजवळ तीस चाळीस वर्ष मी ह्या फील्डमध्ये आहे, टीचिंग फील्डमध्ये, त्यामुळं ते डोक्यात चालू होतं. आणि असं असतानाच तुमची वेब फ्री वेबिनारची जाहिरात बघितली. अर्थातच मी ती लगेचच ऐकली, छान वाटलं. त्याच्यानंतर पैसे भरले, तुम्ही लगेचच मला व्हिडिओज पाठवले, प्रत्येक व्हिडिओचा अभ्यास झाला, नोट्स काढल्या, छान वाटलं. एक जीवनामध्ये एक छान आपल्याला टर्निंग पॉईंट मिळेल आफ्टर रिटायरमेंट असं वाटलं. आणि आज एक जानेवारीला मी माझी जाहिरात स्टेटसला ठेवली, कारण अजून माझा चार महिने जॉब आहे, त्यामुळे फक्त मी स्टेटसला ठेवली आणि ग्रुपमध्ये पाठवली. बाकी मी मे महिन्यापासून मोठ्या पद्धतीनं त्याची जाहिरात केली. सगळ्यात म्हणजे खूप खूप अभिनंदन तुमचं. आणि फी वसूल, बाकी काही मी बोलू शकत नाही. तीन हजार भरले, फी वसूल. कारण अगदी कोचिंग कुणी पण देईल, म्हणजे ट्रेनिंग कुणी पण देईल, पण त्याच्यानंतर सुद्धा काम कसं करायचं, अगदी तुम्ही कुठेही राखून काही नव्हतं त्याच्यामध्ये, की फी तुम्ही किती घेता, आम्ही किती घ्यावी, जाहिरात कशी करावी, सगळं डीपमध्ये नॉलेज मिळालं, परिपूर्ण वाटले. म्हणून म्हटलं पैसा वसूल. वसूल कुठला, पैशापेक्षा जास्त मिळाला असं म्हटलं तरी काही हरकत नाही म्हणजे. आणि मी जाहिरात तुमच्याकडे पाठवून देते. बघू कसं कसं होते. अजूनही मला वेळ किती मिळणार आहे माहीत नाही, कारण मला सॅटर्डे संडे सुट्टी असते, त्यामुळे शक्यतो विचार करते सॅटर्डे संडेला केसेस घ्यायच्या, क्लायंट आले तर. आणि मग मे महिन्यापासून फुल टाईम मी करू शकते. ओके, त्यामुळं नवीन वर्षाच्या एक तारखेला माझ्या जिद्दच होती की एक तारखेला आपल्याकडून जाहिरात बाहेर जायला पाहिजे. आपलं जे हे सत्कार्य आपल्या हातून होणार आहे ते बाहेर गेलंच पाहिजे, म्हणजे त्याची जाहिरात व्हायला पाहिजे. त्यामुळं त्या जिद्दीनं मी पण नोकरीसोबत केलं आणि व्हिडिओ फार छान होते, कुठल्याही शंका मनामध्ये राहिल्या नाहीत. म्हणजे ऑलरेडी माझ्याकडनं चालूच होतं हे. आता एक teacher आहे, या वाढत्या वयानुसार कितीतरी जणांना बऱ्यापैकी मी संदेश देत होते, म्हणजे सजेशन, किंवा जीवनामध्ये पण थोडा संघर्षमय जीवन आहे, त्यामुळे मी त्यातून लावून सोलाखून पळून निघाल्यामुळं, पण याला समुपदेशन म्हणतात आणि त्याला एक चाकोरीबद्धपणा कसा असावा, ते चौकटीत कसे बसवायचे विषय, कारण मुळात शिक्षिका असल्यामुळं बेलरिंग झाल्याशिवाय तोंड बंद होत नाही, त्यामुळे भरपूर मी बोलत होते. पण तुमच्या व्हिडिओजमुळे मला हे कळलं की चाकोरीबद्ध जो विषय त्या विषयाला धरूनच भरभरून बोलायचं. तर खूप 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 छान वाटले. व्हिडिओ झाल्यावर एक काहीतरी आपल्या ज्ञानामध्ये भर पडली वर्षाच्या शेवटी. आणि आता वर्षाच्या शेवटी ते बीज रोवलं गेले मेंदूत आणि वर्षाच्या सुरुवातीला ते नक्कीच त्याचा वृक्ष होणार. भरपूर लोक छान आनंदी राहणार, समाधानी राहणार याची मला खात्री आहे सर. पण पुनश्च एकदा खूप खूप अभिनंदन, खूप खूप आभार. खूप छान वाटलं. मी जाहिरात तुम्हाला पर्सनलला पाठवते. Okay, thank you so much.